हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी ओल्या हरभऱ्याच्या दाण्यांची झणझणीत तोंडाला चव आणणारी आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. यालाच सोलाण्याची आमटीसुद्धा म्हणतात. ही आमटी चवीला अतिशय छान लागते, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. सुरुवातीला थोड्याशा तेलावर हे हिरवे ताजे हरभरे रंग बदलू न देता भाजून घ्यायचे आहे आणि आमटीसाठी थोडेच हरभरे घ्यायचे. मी इथे 2 ते 3 व्यक्तींसाठी आमटी बनवणार आहे. त्यातील उग्रटपणा कमी होतो थोडेसे भाजून घेतल्यामुळे आणि हरभरे नरमसुद्धा होतात. त्यामुळे थोड्याशा तेलावर हरभरे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, मात्र खूप रंग बदलू द्यायचा नाही. आणि नंतर थोडेसे थंड करून ते ठेचून घ्यायचे किंवा मिक्सरमध्ये भरडसर वाटून घ्यायचे आहे. हरभरे छान भाजून झालेले आहेत आणि थोडेसे नरमसुद्धा झालेले आहेत. आता वाटण बनवायला घ्यायचं आहे आमटीसाठी. वाटण बनवण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. यावेळी तुम्ही एक कांदासुद्धा बारीक कट करून वाटणामध्ये भाजून घेऊ शकता. मी कांदा फोडणीमध्ये घालणार आहे आणि छान परतून घेणार आहे. यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून तीसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि थंड करून याचं थोडंसं पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आणि वाटण जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं. राईजिरं घालायचं. राईजिरं छान तडतडल्यानंतर 4-5 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे आणि छान लाल होऊ द्यायच्या. त्यानंतर एक कांदा एकदम बारीक कट करून घातलेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा जास्तीत जास्त बारीक कट केलेला आहे आणि चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण अजिबात करपू द्यायचं नाही, त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. मंद गॅसवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटणसुद्धा छान परतून झालेलं आहे आणि चांगलं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये भरडसर केलेले हिरवे हरभरे घालून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा 1 ते 2 मिनिट मंद गॅसवर चांगले परतून घ्यायचे.
व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जितका पातळ दाटसर रस्सा हवा असेल तितपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही आमटीसुद्धा व्यवस्थित शिजवायची आहे 5 ते 6 मिनिट, त्यामुळे पाणी व्यवस्थितच घालून घ्यायचं आहे. आमटीसुद्धा व्यवस्थित मिळून आली पाहिजे. हरभरे खूप जाडही ठेवायचे नाही किंवा खूप बारीक पेस्ट करायची नाही. सुरुवातीला गॅस थोडा मोठा करायचा आणि उकळी फुटली की गॅस कमी करायचा आहे आणि 6 ते 7 मिनिटे आमटी चांगली शिजवून घ्यायची आहे, चांगली उकळून घ्यायची आहे. आमटीला उकळी फुटली की यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग फोडणीमध्ये घालायला मी विसरली होती. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडासा यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आमटी आहे त्यामुळे थोडासा गरम मसाला त्यामध्ये घातलाच पाहिजे. धना पावडर घालून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस मंद करून यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट आमटी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. आमटी इथे एकदम व्यवस्थित उकळलेली आहे आणि हरभऱ्याची भरडसुद्धा एकदम मऊसूद झालेली आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यावर पुन्हा 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ नाही, शेंगदाण्याचा कूट मिळून येण्यासाठी 1-2 मिनिट झाकण ठेवायचं. आता इथे आपली एकदम झणझणीत तोंडाला चव आणणारी आमटी तयार झालेली आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर या आमटीला अजून छान तरी येते आणि दाटसरपणा येतो. झणझणीत तोंडाला चव आणणारी ही आमटी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागते आणि यासोबत खाण्यासाठी मी इथे बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवून घेणार आहे. इथे मी भाकरीसाठी परातीमध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. भाकरी व्यवस्थित थापता येईल इतपतच पाणी घालायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप लुसलुशीत पीठ मळायचं नाही. भाकरीचं पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तितकी भाकरी एकसारखी व्यवस्थित थापता येते आणि तिच्या कडा अजिबात फाटत नाही, एकसारखी थापली जाते. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि जितकं चांगलं पीठ मळलं जाईल त्या भाकरीची चवसुद्धा खूप छान लागते. पीठ इथे आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि पीठ शक्यतो भाकरीचं परातीमध्येच मळून घ्यायचं. आता आपल्याला जितक्या आकाराची भाकरी बनवायची आहे तितका गोळा घ्यायचा आणि सुरुवातीला हातावरच तिला आकार द्यायचा आहे. थोडीशी मोठी करून घ्यायची आणि कोरडं पीठ घालून त्यावर भाकरी थापून घ्यायची आहे.
थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते, खूप पौष्टिक असते. त्यामुळे मी इथे बाजरीची भाकरी घेतलेली आहे बनवायला आणि त्यावर थोडेसे तीळसुद्धा लावून घेणार आहे आणि थोडेसे दाबून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा दोन्ही हाताने भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची. तीळ चांगले चिकटून घ्यायचे आहेत. एका बाजूला तवासुद्धा आपला चांगला तापलेला आहे. सुरुवातीला तवा चांगला तापून घ्यायचा आणि नंतर थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे भाकरी व्यवस्थित भाजली जाते आतपर्यंत. खूप मोठ्या गॅसवर जास्त तापलेल्या तव्यावर भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही. वरतून जरी भाजल्यासारखी वाटली तरी ती आतमध्ये कच्चीच राहते. त्यामुळे तवा अगोदर तापून घ्यायचा आणि नंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गॅस खूप कमीही करायचा नाही, नाहीतर खूप वेळ लागेल. आणि एकसारखं सर्व बाजूंनी कडेपर्यंत व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी उलटून घ्यायची आहे. आता खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खालची बाजू अशा पद्धतीने व्यवस्थित भाजल्यानंतरच दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बाजरीची आपली ही भाकरी अगदी काठोकाठ व्यवस्थित टम्म फुगलेली आहे, खूप छान झालेली आहे आणि खमंग भाजायची, अजिबात कच्ची ठेवायची नाही. एका बाजूला ती भाकरी भाजत असतानाच मी दुसरी भाकरीसुद्धा बनवून घेतलेली होती. भाकरीला सर्व बाजूंनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आणि बाजरीच्या भाकरी पातळच बनवायच्या. पातळ भाकरी खायला जास्त छान लागते. थंडीच्या दिवसामध्ये तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. भाकरी दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घ्यायची आहे, अजिबात कच्ची ठेवायची नाही. बाजरीची भाकरी चुलीवरची अजून छान लागते. आणि आपण जी ओल्या हरभऱ्याची आमटी बनवलेली आहे त्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी चुरून मुरून जास्त छान लागते चपातीपेक्षा. ओल्या हरभऱ्याच्या आमटीबरोबर खाण्यासाठी मी तुम्हाला बाजरीची गोल गरगरीत खमंग टम्म फुगलेली भाकरी कशी बनवायची ते सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडली असणार. हरभऱ्याच्या दाण्यांच्या चवदार आणि झणझणीत गरमागरम आमटीसोबत लगेचच आपल्याला बाजरीची भाकरी खायला घ्यायची आहे. मी सोबतच थोडीशी खिचडीसुद्धा बनवलेली आहे आणि झणझणीत आमटीबरोबर खाण्यासाठी गोडसर शिरासुद्धा बनवून घेतलेला आहे. साधी सोपी पण चवीला भन्नाट अशी हरभऱ्याच्या दाण्यांची आमटी तुम्ही नक्की बनवून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you.